हॅलो मित्रांनो, आज माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता, मी त्या दिवशीच ब्लॉग बनवला होता की मला कुठं जायचं आहे. तर आम्ही प्लॉट बघायला गेलो होतो आणि खूप छान प्लॉट होते. तुम्हाला मी हे दाखवत पण आहे ना. शिक्रापूरच्या थोडं समोर आहे, म्हणजे खूप जास्त आतमध्ये आहे. तर कसं आहे ना की बघायला आम्हाला जायचंच होतं, कारण की आम्हाला घ्यायचंच होतं. तर तुम्ही बघू शकता, आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत. इथे त्यांनी आम्हाला दोन प्लॉट दाखवलेले आहेत. तर इथलं वातावरण तुम्ही बघू शकता. हे फक्त इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबानेच इथे घेऊ शकता असं म्हणलं पण त्यांनी. तर आम्ही कसं आहे ना की आम्हाला इन्व्हेस्टमेंट म्हणून नाही, तर आम्हाला राहायचं म्हणून आम्हाला घ्यायचं आहे प्लॉट, त्यासाठी म्हणून आम्ही रिजेक्ट केला.
इथं 2,60,000 रुपयाला गुंठा आहे. अजून इथले लोक 10 रुपये कमी होतील तुम्हाला 2.50, 5,000 रुपये गुंठा, 25,000, 25,000 ह्या डाऊन पेमेंट, बाकी तुमच्या हातात.
आणि हा जो प्लॉट आहे हा तिसरा आहे. तर इथं तुम्हाला दाखवते, खूप छान प्लॉट आहे. आणि माहीत आहे का, प्रथम गोष्ट म्हणजे ही आहे की इथं ना आम्हाला आवडलेली आहे पण जागा.
आणि जो खर्च होता त्याचा खर्च त्याच्यातला 100%
तर आम्ही फायनल इथे पण दोन प्लॉट.